टपावर थाप तुंतुन्या तान, टपावर थाप तुंतुन्या तान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. विराट मोर्चाचं गातो गुणगान जी जी, विराट मोर्चाचं गातो गुणगान जी जी जी. विनंती माझी सरकारला, विनंती माझी सरकारला, गुरुजींचा आक्रोश धाराशिवला, गुरुजींचा आक्रोश धाराशिवला, समन्वय समितीच्या एकजुटीला, समन्वय समितीच्या एकजुटीला. अहो शिकवू द्या आमच्या लेकराला, शिकवू द्या आमच्या लेकराला, म्हणूनच मोर्चा काढला, मोर्चा काढला जी रे हाय जी जी, मोर्चा काढेल जी रे हाय जी जी, मोर्चा काढला जी रे हाय जी जी. आज असं दिसायला लागले, महिलांची संख्या प्रचंड दिसू लागली आणि गुरुजी आमचं दसरा काढू लागले का काय असं वाटायला लागलं. असा अवघड खेळ झालाय. नारी शक्तीचा विजय असो. मला बी तुम्हाला जरा वरडायला लावायचं होतं म्हणून मी बी असं म्हणलं. हा नमन माझे गुरुजनाला, हे, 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 हा. नमन माझे गुरुजनाला, गुरुजनाला, हक्काच्या लढ्यासाठी रजेवर आला. रजा काढायची म्हणजे लय मोठं टेन्शन हो, पण हक्काच्या रजेसाठी लढ लढ्यासाठी रजेवर आला. पंधरा मार्चचा घातक जी आर निघाला, संच मान्यतेचा जी आर निघाला. हे नाही बघा पसंत आम्हाला, पसंत आहे का तुम्हाला? संच मान्यतेचा जी आर दुरुस्त झालाच पाहिजे, निघलेला जी आर रद्द झालाच पाहिजे, बरोबर आहे का? म्हणून हे नाही मान्य आम्हाला, म्हणूनच मोर्चा काढला, मोर्चा काढला जी हाय जी जी, मोर्चा काढला जी हाय जी जी. वाडी वस्तीवर शाळा टिकली तर सोय होईल मुलांची, तर सोय होईल मुलांची. शिक्षक दिनी घातक जी आर काढून थट्टा केली शिक्षणाची. असंच होणार नाही कधी, असं झालंच नाही कधी, सहन करणार नाही आम्ही. असं झालंच नाही कधी, असं होणार नाही कधी, सहन करणार नाही आम्ही. सहन करणार आहे का असं तुम्ही?
नाही नाही नाही.
म्हणून नको जीपीएस, नको युपीएस, लई इंग्रजी यायला लागली होय ना, आम्हाला काहीच कळत नाही ती. नको जीपीएस, नको ईपीएस, आम्हाला पाहिजे ओनली, अरे आम्हाला पाहिजे only vote for O P S, vote for O P S. म्हणून देऊन टाका जुनी पेन्शन, आमचं कमी करा टेन्शन, आमचं कर कमी करा टेन्शन. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
मोर्चा कसला काढून टाकला तुम्ही? हा, म्हणून चुकीचे शैक्षणिक धोरणे, जरा लक्ष द्या, चुकीचे शैक्षणिक धोरणे आणले जुलमी बघा कायदे, आणले जुलमी बघा कायदे, ह्यात फक्त पुढाऱ्यांचे खायचे फायदे, पुढाऱ्यांचे खायचे फायदे, गोरीगरिबांच्या लेकरांचे झाले वांदे, गोरीबर गरिबांच्या लेकरांचे झाले वांदे, आता लय महाग झाले तर कांदे, आता लय महाग झाले तर कांदे. म्हणून आक्रोश आहे कर्मचाऱ्याचा, जुलमी कायदे रद्द करण्याचा, हाच सारा आहे पोवाड्याचा, आहे पोवाड्याचा जी रे हाय, आहे पोवाड्याचा जी रे हाय जी जी. शेवटचा, भविष्यात एकी न राहा का तर ही जी एवढी आपल्या मान्यवर मंडळीची मांदी आली का, ही मांदी आली वर्षानं, दीड वर्षानं, दोन वर्षानं वयोमानानुसार सेवानिवृत्त होणार आहेत. आणि ही ज्येष्ठ मान्यवर मंडळी सेवानिवृत्त झाल्यावर तुम्ही आम्ही नुसती घरी बसून राहू नका, रस्त्यावर या आणि एकजुटीचं दर्शन दाखवा, तर आपलं भविष्य नीट राहणार आहे. पटतंय का मंडळी? पटतंय पटतंय म्हणत जास्त पवाड्यात दिसतं असं बसलो बाबा. पटतंय का मंडळी? हा, भविष्यात एकी न राहा. ज्येष्ठ मंडळी सेवानिवृत्त झाली तरी तुम्ही सर्वजण घराबाहेर पडा, तुम्ही सर्वजण घराबाहेर पडा. हाच आजचा निर्धार करा, निर्धार करा जी रे हाय जी, निर्धार करा जी रे हाय जी जी. शेवट म्हणतो मी, आपला जीव, आपला जीव, अरे धाराशिवची आपण जरा जीवापासून वरडा की, आपला जीव, अरे आपला जीव, आपला जीव धाराशिव, आपला जीव धाराशिव. घरी बसणाऱ्याला येऊ दे की जरा किव, घरी बसणाऱ्याला येऊ दे की जरा किव. सरकार घेतय आमचा गुरुजीचा जीव, सरकार घेतय आमच्या गुरुजीचा जीवन, म्हणून सरकार तुम्हाला येऊ दे की किव जी रे हाय जी जी, येऊ दे की किव जी रे हाय जी जी, येऊ दे की किव जी रे हाय जी जी. ही भानगड कशी झाली माहिती का? तांबारे सरचा फोन आला सकाळी, शाहीर पवाडा करायचा आहे. बिभीषण पाटील अध्यक्षांचा फोन आला, शाहीर पवाडा करायचा आहे. मग आता कंडक्टरची स्थिती कशी धडपड असते तशी माझी गाडी धडपड चालू झाली. चिठी काहीच कळत नाही मला सुद्धा, काय सांगायचंय तुम्हाला. म्हणून हा बांधवांनो, नका देऊ युपीएसचं टेन्शन, नका देऊ युपीएसचं टेन्शन. गेल्या आठवड्यात युपीएसचा जी आर काढला आणि कालच्या दोन दिवसाखाली शासनाने काय जाहीर केलं माहितीये का? युपीएस पेन्शन मध्ये भविष्यात कुठल्याही प्रकारचा बदल आम्ही करणार नाही. तुम्ही जर युपीएस मध्ये बदल करणार नाही, आम्ही बी लोकशाहीच्या बोटाची ताकद दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा, म्हणून बांधवांनो, पेटून उठा. एक महत्वाचा संदेश लक्षात घ्या. जाता जाता सांगतो, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. अन्याय सहन करू नका, येणाऱ्या पिढ्या बर्बाद करू नका आणि भविष्यातली आपली तुमच्या माझ्यावर होणारी टीका सहन करू नका. म्हणून मी म्हणतो, आज सगळे आला धाराशिवला, आज सगळे आला धाराशिवला, जरा थोडी वाटू द्या जरा घरी बसणार याला, थोडी वाटू द्या घरी बसणार याला. जरा आपली ताकद दाखवा शासनाला, आपली ताकद दाखवा शासनाला. जाच जी आर रद्द करावे लागतील सरकारला, जाच जी आर रद्द करावे लागतील शासनाला. शाहीर दौले गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जी हाजी, गातो पवाड्याला जी हाजी जी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक समन्वय समिती.